रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये कालाष्टमीपासनं अमावस्येपर्यंत केली जाणारी लक्ष्मी प्राप्तीची अतिशय उच्च कोटीची सेवा जी आपण आठ दिवस दिवाळीमध्ये करत असतो. बऱ्याच महिला करत असतील, काही महिला करत नसतील तर त्यांना आवर्जून सांगेल, खूप उच्च कोटीची सेवा आहे, तुम्ही नक्की करा. आता ती सेवा कशी करावी, त्याला साहित्य काय लागतं, मी ती संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी कधीपासनं सुरू करायची आहे तर तेरा ऑक्टोबर पासनं सुरू करायची आहे, ते वीस ऑक्टोबर पर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. आता तुम्ही जर केंद्रामधून दिवाळी संच विकत आणला तर अतिशय उत्तम, मात्र जर तुम्ही नाही आणला तर त्यासाठी तुम्हाला काय काय सामान लागतं बघा. दिवाळी संच जर विकत आणला तर त्यामध्ये पूर्ण कागद येतो, त्या कागदावर संपूर्ण माहिती लिहिलेली असते की कसं कसं करायचं. मात्र दिवाळी संच आणला नसेल तर तुम्हाला कुठल्या वस्तू आणायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी बघा, आता जर तुम्ही केंद्रातून मागवला असेल तर तुम्हाला गोमूत्र, धूप, विभूती, पिवळी मोहरी, कमलगट्ट्याचे मणी हे सगळं त्याच्यामध्ये येतं. मात्र जर नसेल आणला तर तुम्हाला काय आणायचं आहे, सोळा कमलगट्ट्याचे मणी आणायचे आहेत, पिवळीच मोहरी आणायची आहे, गोमूत्र आणायचं आहे, पंचगव्य देखील तुम्हाला आणायचं आहे. हे साहित्य सगळं तुम्ही विकत घेऊन यायचं आहे, पूजा साहित्याच्या दुकानामध्ये ते मिळेल तुम्हाला. आता रोज सकाळी म्हणजे तेरा ऑक्टोबर पासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तर रोज सकाळी उठल्यावर, साफसफाई झाल्यावर, आंघोळ केल्यानंतर दारामध्ये आपण जसे दोन साईडने दोन स्वस्तिक काढतो आणि लक्ष्मीची पावलं, गायची पावलं काढतो, तिथेच आपल्याला गोपद्म आणि लक्ष्मी पद्म देखील दररोज काढायचा आहे. बघा, महिलांनी सेवा करत असताना सौभाग्य अलंकार घालूनच सेवा करायची आहे. आता बघा, सेवा तुम्हाला कशी करायची तर सांगते. सकाळी रोज आपण हळदीचं लेपन उंबऱ्याला करायचं, गोपद्म लक्ष्मी पद्मच्या रांगोळ्या काढायच्या, पंचगव्य लावून आंघोळ करायची आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला दररोज गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर बघा, कुलदेवतेचा टाक असेल तर कुलदेवतेच्या टाकावर तुम्हाला दुधाने किंवा मग दुधाने नाही तर पाण्यानेच तुम्हाला रोज अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर रोज आपल्याला श्रीयंत्रावर किंवा कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. एकशे आठ वेळा जप करून रोज कुंकुमार्चन करायचं. रोज ते कुंकू आपल्या आपल्या कपाळाला आपल्याला सेवा करण्याआधी लावायचं असतं. सेवा करायला आपल्याला संध्याकाळी बसायचं असतं. कुंकुमार्चन करताना पाचही बोटांना करायचं किंवा मग काही तीन बोटांनी करतात, मात्र पाच बोटांना केलं तरीही चालतं. तर बघा, कुंकुमार्चनचंच कुंकू कपाळी लावायचं असतं. आता बघा, आपल्याला सेवा करायला बसायचं असते संध्याकाळी. तर संध्याकाळी सेवा करायला बसताना कपाळाला कुंकुम अर्चनचं कुंकू लावायचं. सौभाग्य अलंकार म्हणजे हातामध्ये हिरव्या बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र, सिंदूर असं घालून बसायचं. बघा, पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची. विभूती जर तुमच्याकडे नसेल तर विभूती कशी तयार करायची, जेव्हा आपण हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टकची पठण करणार आहोत तेव्हाच तीन उदबत्ती साईडला लावून ठेवायच्या, म्हणजे त्याची जी रक्षा पडेल ती तुम्हाला घेता येईल. आता अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हटलेली जी पिवळी मोहरी आहे त्यामध्ये त्या अगरबत्त्यांची जी विभूती आहे, रक्षा आहे ती मिक्स करायची आणि घराच्या संपूर्ण प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायची, टॉयलेट बाथरूम सोडून. हे दररोज आठ दिवस आपल्याला करायचं असतं. यामुळे आपल्या घरातली बघा आपल्याला लक्ष्मीचं आगमन करायचं असतं, त्यामुळे आपल्याला घरातली जी अलक्ष्मी आहे ती आधी बाहेर काढायची असते. तर तुम्हाला रोज हे विभूतीचं रोज संध्याकाळी ही विभूती टाकायची आहे. सकाळी तुम्ही जेव्हा साफसफाई करणार ते सगळं झाडून घ्यायचं, परत आपलं ते सेवा होणार. आता बघा रोज आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला दोन कमलगट्ट्याची मणी, आता बघा मी तुम्हाला सोळा कमलगट्ट्याचे मणी सांगितलेले आहेत. कालाष्टमी पासून अमावस्येपर्यंत सेवा करायची आहे, त्यामुळे दोन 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 असे तुम्हाला सोळा मणी लागतील, रोजचे दोन, आठ दिवसांची सेवा आहे. तर आता रोज आता हे पहिले हे करून घ्यायचं. अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणून विभूती आणि पिवळी मोहरी प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकून झाली की आता सेवेला जेव्हा आपण बसणार तेव्हा दोन हातामध्ये कमलगट्ट्याचे मणी घ्यायचे. सेवा काय करायची आहे, सोळा वेळा तुम्हाला षोडशी मंत्राचं पठण करायचं आहे. सोळा वेळा, सोळा माळी नाही बरं का, सोळा वेळा षोडशी मंत्राचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ कमलात्मक मंत्राची म्हणायची आहे आणि एक माळ तुम्हाला स्वामींचा मंत्र म्हणायचा आहे. <coughs> लक्षात आलं असेल, सोळा वेळा षोडशी मंत्र म्हणायचा आहे, एक माळ कमलात्मक मंत्राची करायची आहे आणि एक मंत्र एक माळ स्वामींची करायची आहे. आता ही सेवा रोज दोन दोन मणी घ्यायचे, रोज दोनच मणी हातावर घ्यायचे, सेवा करायची आणि ते मणी तुम्हाला एका डब्बीमध्ये जमा करायचे. असे आठ दिवसांचे सोळा मणी तुमचे जमा होतील आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला या सोळा मणांचा आपल्याला होम करायचा असतो. तो होम कसा करावा ते मी तुम्हाला देखील सांगणार आहे. बघ, तुमची अडचण आली आहे, पाच दिवस पिरियड्स मध्ये जर तुमचे गेले किंवा किती दिवस गेले तर तुम्ही काय करायचं, दोन दोन एका दिवशी हातावर दोन कमला दोन कमलगट्ट्याचे मणी घ्यायचे, सेवा करायची, ठेवून द्यायचे, परत दोन मन करायचे आणि संपूर्ण सेवा मात्र वेगळे वेगळे करायचे. दोन कमला कमलगट्ट्याचे दोन मणी घेतले, एक माळ कमलात्मक मंत्राची, सोळा वेळा षोडशी मंत्र, एक माळ स्वामींची, ठेवून द्यायचं, परत दोन मणी घ्यायची, करायचं, ठेवून द्या, असं तुम्ही करू शकता. तर बघा आता होम कसा करावा हे देखील मी तुम्हाला सांगते. जे आपल्याकडे सोळा मणी जमा झालेत त्याच्या आपल्याला आता अकरा वेळा स्वामी समर्थ मंत्राचा जप करून स्वाहाकार करून तुम्हाला आता बघा एक भांड घ्यायचं, किंवा तुमच्याकडे जेही कुठलं असेल होम होमचं भांडं असेल, नसेल तर एखादं ताट घ्या, त्यामध्ये खाली माती टाका, त्यावर गाईच्या गवऱ्या टाका, समिधा वगैरे टाका, पेटवून घ्या. सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या तुम्हाला गाईच्या शुद्ध गाईच्या तुपाने आहुत्या द्यायच्या असतात स्वाहाकार म्हणून. नंतर चोवीस वेळा गायत्री मंत्र, चोवीस वेळा ओम भूर्भुव स्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्व धीमहि नमः स्वाहा असं चोवीस वेळा करायचं. सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणजे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहा सोळा वेळा. आता ह्या गाईच्या तुपाने द्यायच्या. चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा, सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा, अकरा वेळा स्वामी समर्थ मंत्र. सगळ्यात पहिले अकरा वेळा स्वामी समर्थ मंत्राच्या, चोवीस वेळा गायत्री मंत्राच्या आणि सोळा वेळा नवार्णव मंत्राच्या गाईच्या तुपाने आहुत्या द्यायच्या. तोपर्यंत बघा आता होमाला बसण्याच्या आधीच काय करायचं, जे आपले सोळा मणी आहेत ना, रोज रोज आपण सेवा करून ठेवले आहेत कमलगट्ट्याचे, ते सोळा मणी तुपामध्ये भिजवून ठेवायचे, म्हणजे ते छान पेटतात म्हणून. आता कमला आता आपल्याला जे आपण तुपामध्ये भिजवलेले जे मणी आहेत त्यातला एक एक मणी घेऊन आपल्याला सोळा वेळा कमलात्मक मंत्राच्या आहुत्या द्यायच्या असतात. कमलात्मक मंत्र कसा, तर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः स्वाहा असं म्हणून तुम्हाला कमलात्मक मंत्राच्या आहुत्या द्यायच्या असतात. <coughs> हा होम आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच दीपावलीच्या पूजनाच्या दिवशी आपली जी महालक्ष्मीची माता लक्ष्मीची पूजा करून झाली की आपल्याला हा करायचा असतो होम दिवाळीच्या दिवशी. तर बघा ही अशी सुंदर अशी कालाष्टमीपासून दिवाळीच्या अमावस्येपर्यंत केली जाणारी सुंदर अशी सेवा आहे. फार मोठी सेवा नाही आहे. एकदा शॉर्टमध्ये परत सांगते, लक्षात घ्या. सकाळी उठून आंघोळीच्या पाण्या आंघोळ पंचगव्याने आंघोळ करायची, साफसफाई झाल्यानंतर दारामध्ये गायत्री पदम लक्ष्मी पदम काढायचं, कुलदेवतेच्या टाकावर अभिषेक करायचा, कुंकुमार्चन करायचं, ते झालं कुंकुमार्चनचं कुंकुम डोक्याला लावायचं. संध्याकाळी थोडीशी पिवळी मोहरी, अकरा वेळा कालभैरव अष्टकचं पठण करायचं, त्यामध्ये विभूती मिक्स करून संपूर्ण घराच्या कोपऱ्यांमध्ये टाकायची, टॉयलेट बाथरूम सोडून. त्यानंतर दोन कमला दोन कमलगट्ट्याचे मणी हातामध्ये घ्यायचे. दोन कमलगट्ट्याचे मणी हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला सेवा करायची असते. तर सेवा करण्यासाठी दोन कमलगट्ट्याचे मणी हातात घेऊन सेवा करायची असते. सोळा वेळा षोडशी मंत्र, एक माळ स्वामींची, एक माळ कमलात्मक मंत्र आपल्याला म्हणायचा असतो. ह्या हे दोन मणी आपल्याला रोज दोन दोन मणी घेऊन सेवा करायची असते. आठ दिवस आपल्याला हे मण्यांची रोज सेवा करायची असते आणि नंतर होम करायचा असतो. होम कसा करायचा सांगितलेला आहे बघा. अकरा वेळा स्वामी समर्थ मंत्राचा जप करून तुपाने आहुत्या द्यायचा. त्यानंतर चोवीस वेळा ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा करून गायत्री मंत्राच्या चोवीस वेळा आहुत्या द्यायच्या. सोळा वेळा नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः स्वाहा करून सोळा वेळा नवार्ण मंत्राच्या आहुत्या द्यायच्या. ह्या सगळ्या तुपाने द्यायच्या. त्याच्यानंतर कमलगट्ट्याचे जे सोळा मणी आहेत एक एक मणी टाकत असताना कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः स्वाहा असं सोळा वेळा म्हणत आहुत्या द्यायच्या. अशी मस्त अशी सुंदर खूप सुंदर सेवा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीची उच्च कोटीची सेवा आहे. कालाष्टमीपासून अमावस्येपर्यंत अमावस्येपर्यंत केली जाणारी. महिलांनो खरंच खूप सुंदर सेवा आहे, तुम्ही करा. तुम्हाला स्वतःला किती प्रसन्न आणि किती काय छान वाटेल ना मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही खरंच ही सेवा नक्की करून बघा. साहित्य काहीही फार लागत नाही, फक्त सोळा मणी लागतात कमलगट्ट्याचे, पिवळी मोहरी लागते आणि विभूती तुम्ही घरीच तयार करू शकता. जेव्हा तुम्ही अकरा वेळा कालभैरव अष्टकम म्हणाल तेव्हा तीन उदबत्त्या लावून द्यायच्या, त्याची विभूती पडली की तीच घ्यायची. आलं लक्षात? अशीच पंचगव्य पिवळी मोहरी कमलगट्ट्याचे मणी कुठल्याही दुकानात मिळेल. आणि नसेल तर केंद्र जर जवळ असेल ना तर दिवाळी संच विकत घेऊन या, त्याच्यात सगळंच मिळतं आणि कागदही मिळतो, त्याच्यात सगळी माहिती असते. तुम्हाला माझा व्हिडिओ बघायची गरज नाही, ते बघून बघूनच तुम्ही करू शकता. तर महिलांनो खूप सुंदर अशी सेवा आहे, मी तुम्हाला खरंच सांगते, खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही नक्की ही सेवा करा. तुमच्या मनात नकारात्मक विचार येणार नाही. बघा, जेवढी आपण देवाची भक्ती सेवेत गुंतलेलो असतो ना, आपल्या मनात फालतू विचार येत नाही. आपल्या मनामध्ये कुणी आपल्याला कितीही त्रास दिला तरी आपलं त्याच्याकडे लक्ष जात नाही. आपलं सगळं सेवेमध्ये लक्ष असतं, त्यामुळे आपलं मन प्रसन्नच राहतं. त्यामुळे तुम्ही आता ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला याचा खरंच खूप चांगला अनुभव येईल.